शासनाच्या पैशाची लूट करण्याचं सिंडिकेट राबवलं जात आहे असा आरोप करत अंबादास दानवे यांनी कारवाईची मागणी केली आहे.
जालन्यामध्ये ज्या पद्धतीनं खरपुडी या विकास प्रकल्पाच्या नावानं शेतकऱ्याची लूट आणि सरकारच्या शासनाच्या पैशाची लूट करण्याचं एक सिंडिकेट तयार झालेलं आहे. लाख लाख पाच पाच दोन दोन पाच पाच दहा दहा लाख रुपयानं एक जमीन खरेदी करायची, नंतर सरकारकडून त्याचा एक कोटी ऐंशी लाख रुपये असा मोबदला घ्यायचा आणि सरकारचे नगरविकास विभागाचे अधिकारी त्याच्यात सामील होण्याचं, सिडकोचे अधिकारी त्यात सामील होण्याचा प्रकार घडला. वारंवार आम्ही तक्रारी केलेल्या आहेत की जवळपास शेकडो एकर जमीन शेकडो शेतकऱ्यांची फक्त पाच जणांनी खरेदी केली आणि आता जो प्रकल्प Devendra Fadnavis सरकारने रद्द केला होता तोच प्रकल्प पुन्हा एकदा नव्याने कसा होऊ शकतो हा आमचा प्रश्न.